नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कपात करण्यात आली आहे. एक प्रकारे नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना गिफ्ट मिळाले. 1 जानेवारीपासून तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये कपात करण्यात आली आहे. मागील 5 महिन्यांपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ करण्यात आली होती, पण सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये घट करण्यात आली आहे. नववर्षानिमित्त देशवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. LPG व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीमध्ये 14.50 रुपयांची घट झाली आहे. 19 किलो LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये 14.50 रुपये कपात करण्यात आली आहे, तर 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाही आहे. मागील 8 महिन्यांपासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीचे दर हे स्थिर आहेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.